शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार, वाचू आनंदेच्या आजच्या भागात मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा भागही थोर साहित्यिक, नाटककार, कवी, लेखक, पत्रकार, वक्ते, चित्रपट दिग्दर्शक असे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे म्हणजे आचार्य अत्रे यांच्या लेखणीला समर्पित. आपण म्हणतो अगदी तसंच अष्टपैलू चतुरस्त्र व्यक्तिमत्व म्हणजे आचार्य अत्रे. शालेय लेखनामध्ये त्यांनी केलेलं एक मोलाचं योगदान म्हणजे नवयुग वाचनमाला ही त्यावेळेला खूप प्रसिद्ध झाली आणि शिक्षण क्षेत्रामध्ये मोलाचं योगदान देणारी ठरली. त्याचबरोबर त्यांचं शालेय लेखन आजच्या काळात सुद्धा तितकंच प्रभावी आहे हे 2017 सालच्या एका संशोधनातनं आपल्या सगळ्यांच्या 42 साली झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. याचबरोबर संयुक्त महाराष्ट्र चळवळीतले एक महत्त्वाचे नेते होते. त्यांच्या दैनिक मराठाबद्दल आपण मागच्याच भागात चर्चा केली आणि तो लेखही आपण ऐकला. आजही त्यांच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक संजय मोने आणि आस्ताद काळे.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. वाचू आनंदेच्या आजच्या भागातही तुम्हा दोघांचंही स्वागत. आणि खरोखर आपण सगळेजण इतके अत्रेमय होऊन गेलेलो आहोत की चार भागांमधनं त्यांच्या संपूर्ण साहित्याचा आढावा घेणं हे केवळ अशक्य आहे.
अशक्य.
कारण किती वेगवेगळ्या गोष्टींना आपण स्पर्श करायचा.
म्हणजे
म्हणजे पत्रकारिता करत असताना त्यांनी लिहिलेले लेख असोत किंवा त्यांनी भाषणं जी दिलेली आहेत, जी आता लेखन स्वरूपामध्ये संकलित झालेली आहेत ती वाचणं असो, किंवा त्यांनी मुळात जे लेख किंवा काव्य जी केलेली आहेत ती सगळ्यांसमोर मांडणं असो, तर हे कितीतरी आहे.
भाषण.
आणि आपण फक्त मला वाटतं की एक छोटासा जो सारांश असतो किंवा ट्रेलर असतो तो दाखवण्याचा प्रयत्न आपण रसिक श्रोत्यांसमोर करतो, मात्र मुळात कामगिरी जी आहे ती त्यांच्याकडनं अपेक्षित आहे. आणि ते म्हणजे या कार्यक्रमाचे भाग पाहिल्यानंतर मग ज्या साहित्यिकाबद्दल चर्चा झालेली आहे किंवा ज्या साहित्यिकांबद्दल आत्तापर्यंत भाग झालेले आहेत त्यांचं एकतरी पुस्तक आजच्या आज घरी आणावं, ती वाचनाची गोडी लागावी, नवीन पिढीवर त्या वाचनाचे संस्कार घडावेत, हे सगळं जेव्हा होईल ना तेव्हा वाचू आनंदे यशस्वी होणार आहे. त्याची सुरुवात आपण केलेली आहेच. सुरुवात करायची पुन्हा एकदा. आणि आचार्य अत्रे असं म्हटल्यानंतर आपण सुरुवातीला म्हणतो की विपुल विनोद साहित्य निर्मिती ज्यांनी केली असे आचार्य अत्रे. मात्र फक्त विनोदापुरतेच मर्यादित नाही, कारण त्यांच्या वेगवेगळ्या पैलूंचा आत्तापर्यंत आपण आढावा घेतलेला आहे मागच्या काही भागांमधनं. पण आज विनोदानी आपण सुरुवात करूया. म्हणजे त्यांचा विनोद हा एका वेगळ्या वळणाचा किंवा आपण ज्याला म्हणू की निर्मळ विनोद, आणि तो सहज सहज आलेला असा विनोद, त्याला आढेवेढे कुठचेही न घेता सहज आलेला, प्रासंगिक कालानुरूप असलेला तो बदल विनोद होता. आणि त्या विनोदाचंही एक व्याकरण असतं. हा कल्पना विलासच किती सुंदर आहे. मात्र विनोदाचं व्याकरण नेमकं काय असतं हे वाचणार आहे आस्ताद.
तुम्ही आम्ही का हसतो? विनोदाचं व्याकरण. आजचा विषय विनोदाचं व्याकरण हा आहे. यात व्याकरणापेक्षा विनोदावरच जास्त जोर आहे हे तुम्ही ओळखलं असेलच. निव्वळ व्याकरणावर जर मी व्याख्यान देऊ लागलो तर दादोबा पांडुरंगाच्या कुटुंबातील मंडळी तरी जमतील की नाही याचीही मला शंका आहे.
<laughs>
विनोदाबद्दल आणि विनोदी माणसाबद्दल भलतेच गैरसमज असतात. ज्ञानी माणूस गंभीर असतो, तो जीवनाच्या तळाशी बुडी मारतो. विनोदी माणूस उथळ असतो, तो वरवर पाहतो, कारण त्याला काही कळत नाही, तो खोलवर जाऊ शकत नाही असं लोक समजतात. पण जमिनीवर सरपटणाऱ्या किड्यापेक्षा वर वर आभाळात उडणाऱ्या चंडोलाला जास्त कळत असतं.
वा वा.
काही जण समजतात. गेल्या 30 वर्षांपासून मी विनोदाचं दुकान उघडून हा धंदा चालवलाय, तरी अजून कित्येकांचा गैरसमज दूर होत नाही. विनोदाच्या व्याकरणामागे एक शास्त्र आहे, एक भूमिका आहे, एक सिद्धांत आहे. विनोदाचे नियम ठरलेले आहेत. ज्याला विनोदाचे नियम कळत नाहीत त्याला विनोद कळत नाही. हसणं म्हणजे विनोद नव्हे. विनोदाचा आस्वाद घेता आला पाहिजे. विनोद हा स्वतः वाईट नाही, पण त्याचे नातेवाईक फार आहेत. वात्रटपणा, गावंढळपणा, चावटपणा, पानचटपणा, ग्राम्यता, अश्लीलता, बिभत्सपणा असे एकापेक्षा एक इरसाल असे त्याचे नातेवाईक आहेत. त्यामुळे लोकांचे गैरसमज होतात. विनोद हा कुलीन जातीतला असला तरी तो राहतो भलत्या आळीत. तो सदाशिव पेठेत किंवा गिरगावात राहत नाही, दुसऱ्याच ठिकाणी राहतो.
हां.
ती नावं मी तुम्हाला सांगत नाही, पण तुम्हाला त्यांची माहिती नाही असंही नाही.
जगात तसं पाहिलं तर दुःखच दुःख भरलेली आहेत. मृत्यूला आपण फार भीतो. याशिवाय माणसाने पृथ्वीवर जे रोग निर्माण केले त्यांचं वर्णन काय करावं? माणसाच्या आशा पूर्ण होत नाहीत. सकाळ संध्याकाळ दुसऱ्याची बोलणी खावी लागतात. याशिवाय दारिद्र्य, अपमान इत्यादी गोष्टी आहेतच. परंतु दुःखाने भरलेल्या या विश्वात मानवाला मिळालेल्या विनोदाच्या महान देणगीमुळे तो जगत असतो. वा! माणसाला भाषा येण्यापूर्वी हसता येत. हास्य ही मानवाची मूलभूत प्रवृत्ती आहे व त्यावरच विनोदाची इमारत उभारली गेली आहे.
वाह!
जीवनातील विसंगती, विकृती यांच्याकडे दयाबुद्धीनी जो पाहतो तो विनोदी, अशी व्याख्या ॲरिस्टॉटलनी केली आहे. विनोदाचा विषय दुःख हा आहे असं कॅन्ट म्हणतो. दुःखातून हास्य उद्भवतं याचं एक उदाहरणच सांगतो. जीवनात अनंत दुःख आहेत. ती दुःख सहन करून कधी कधी हसू येतं. माधव जुलियन जेव्हा वारले तेव्हा आम्ही सर्व मंडळी स्मशानात गेलो. नरसोपंत केळकर हेही स्मशानात आले होते. प्रसंग अतिशय दुःखाचा. पण अशा वेळी एक तरुण कवी तिथे आला आणि तात्या माधवराव गेले हो म्हणून त्यांनी त्यांना भर स्मशानात घट्ट मिठी मारली. आता यावेळी हसावं की रडावं हेच कळेना. पूर्वी भोगलेली दुःख नंतर विनोदाचं भांडवल ठरतात. रंगभूमीवर जसा एक नट गेल्यावर दुसरा नट प्रवेश करतो, तसा जीवनाच्या रंगभूमीवर एका बाजूनी दुःख गेल्यावर दुसऱ्या बाजूनी विनोदाचा प्रवेश होतो.
वाह!
मरण हा विनोदाचा मोठा विषय आहे. आपण इतरांपेक्षा वरचढ असावं असं मानवाला वाटतं. रस्त्यावरल्या केळ्याच्या सालपटावरून दुसरा माणूस घसरून पडला, आपण जमिनीशी 90 अंशाचा कोन करून उभे असलो आणि दुसरा माणूस जमिनीशी समांतर झाला की आपल्याला जरा बरं वाटतं. पण आपलाही तोल जाऊन आपणही खाली घसरून पडलो की मग मात्र दुसऱ्याविषयी सहानुभूती निर्माण होते. विनोदाच्या मुळाशी उपहास असावा, पण राग द्वेष नसावा. विनोद समजायला मनुष्य एका विशिष्ट परिस्थितीत पाहिजे. वाटेल त्या परिस्थितीत माणूस विनोद ग्रहण करू शकत नाही. त्यासाठी विशिष्ट परिस्थितीशी समरस व्हावं लागतं. हा विनोदाच्या व्याकरणातील पहिला सिद्धांत आहे. तुम्ही आत्ता इथे बसला आहात व तुमचं एक सामुदायिक मन तयार झालंय, पण शेजारच्या गच्चीवर उभा असणारा माणूस ह्या परिस्थितीशी समरस न झाल्याने त्याला विनोद कळणार नाही. विनोद कळण्यासाठी खेळकरपणा पाहिजे. खेळकरपणा येण्यासाठी तरुणपणा पाहिजे. तरुणपण हे वयावर, केसांच्या रंगावर अवलंबून नाही. आयुष्याला विटलेली, खिलाडू नसलेली माणसं विनोद समजू शकत नाही. अपेक्षाभंगानेही विनोद होतो. जादूगर जसा हा हा म्हणता रुपया काढतो तशातला हा प्रकार आहे. मामा वरेरकर यांचं व माझं वाङ्मयात वैर आहे, पण मी त्यांचा द्वेष करू शकत नाही. विनोदी माणूस हलकट नसतो. त्यांचं आमचं वाङ्मयीन भांडण, त्यामुळे एकमेकांच्या व्याख्यानात एकमेकांविषयी काही ना काही विषय निघायचाच. <laughs> एकदा मी म्हटलं, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा नाटककार जर कोणी असेल तर तो मामा वरेरकर. लोकांनी लगेच टाळ्यांचा कडकडाट केला. नंतर मी म्हणालो, असे त्यांचे स्वतःचे मत आहे. याला अपेक्षाभंग म्हणतात. त्यामुळे एकदम माणूस खाली कोसळतो. यालाच कोणी कलाटणी देणं असंही म्हणतात. मूर्खपणा हाही विनोदाला भांडवल पुरवतो. शाब्दिक कोट्यांपेक्षा कल्पनेवर आधारलेला विनोद श्रेष्ठ. काही चांगल्या कोट्यांनीही विनोद निर्माण होतो. गडकऱ्यांनी खरा कवी व खोटा कवी यांच्याविषयी सांगितलं की खऱ्या कवीत व खोट्या कवीत दोन बोटांचं अंतर असतं. खरा कवी स्वर्गात भराऱ्या मारत असतो व खोट्या कवीला स्वर्ग दोन बोटं उरलेला असतो. <laughs> आता हेच बघा, सल्लागार म्हणजे ज्याचा सल्ला गार असतो तो, विद्यापीठ म्हणजे विद्येचं पीठ करतं ते. अशा शाब्दिक कोट्याही करता येतात, पण त्याला फारसं महत्त्व नाही. शाब्दिक विनोदापेक्षा कल्पनानिष्ठ विनोद जास्त श्रेष्ठ आहे. परिस्थिती व स्वभाव यामुळे विनोद निर्माण होतो. तात्यासाहेब केळकर याबद्दलच्या गोष्टी सांगत. एका खेडेगावात एक शिक्षक होता. कधी डेप्युटी फिरतीवर येई. एके दिवशी मास्तर शाळेतच टेबलावर पाय आडवे करून नापिताकडून हजामत करून घेत होते. दाढीला साबण लावला होता. तोच डेप्युटी आले. शिक्षक घाबरले, नापीत गांगरला. पण डेप्युटी म्हणाले, तुझं काम होऊ दे, मग मी करतो. <laughs> माणसाने खेळकर असावं, जीवाचा संताप करून घेऊ नये. आपण नाटकाला गेलो आणि समोर भलं मोठं पागोटं घातलेलं कोणी बसलं असेल तर त्याच्याशी भांडून काम भागत नाही. नाटकातला थोडा थोडा भाग आम्हालाही सांगा असं म्हटलं की तो पागोटं काढतो. <laughs> निरनिराळ्या प्रकारची माणसं, त्यांचे स्वभाव यात विनोदाला भरपूर वाव असतो. अति झालं की हसं होतं. स्वराज्य बळकट करायचं असेल तर, हिमालयाची अब्रू वाचवायची असेल तर, गंगा नदी आटू द्यायची नसेल तर डॉक्टर म्हस्करांना मत द्या असं म्हटलं की हसू येतच.
<laughs> बापरे.
<laughs> गल्लीतल्या निवडणुकीला राष्ट्राध्यक्षांचा पाठिंबा आला की हसू आलंच. विनोद हे दोष मांडण्याचं प्रभावी शस्त्र आहे. फ्रान्समध्ये मोलियरने हे काम फार चांगल्या रीतीने केलंय. विनोद ही वाङ्मयातील अहिंसा व शिव्या ही वाङ्मयातील हिंसा होय. मी अहिंसावादी आहे. विनोदाच्या तत्वज्ञानाने समाजातील कितीतरी व्यंगांवर टीका करता येते. विनोद हा एक सामाजिक रस असून तो सर्व समाजात उघड करून दाखवता येतो.
वा.
आज विनोदी भाषणास प्रचंड गर्दी जमते, ही महाराष्ट्राची प्रगती आहे.
हा हा.
इतर देशी भाषांपेक्षा मराठी विनोद उच्च कोटीचा आहे. द्वेष, राग, असूया रहित शुद्ध बुद्धीने निर्माण केलेला विनोद महाराष्ट्रात अधिक निर्माण झाला पाहिजे व सद्भावना पराकोटीला गेली पाहिजे. विनोद हा मानवतेवर अपरंपार प्रेम करणारा, हसता हसता शिक्षण देण्याचा श्रेष्ठ प्रकार व समाजाचा मोठा उपकार करता आहे. त्याचा उत्तरोत्तर अधिकाधिक उत्कर्ष होवो. ज्यांनी आयुष्याचा बरा वाईट अन कडूगोड असा सर्व अनुभव घेतलेला आहे, ज्यांच्या अंतःकरणातून मानवजातीबद्दलच्या सहानुभूतीचा जिवंत झरा एकसारखा वाहतो आहे, अशा उमद्या आणि दिलदार माणसालाच आयुष्यात विनोदाचा साक्षात्कार होतो. हलकट आणि लबाड माणसं ही कधीही विनोदी होऊ शकत नाहीत. <laughs> देवादिकांनी समुद्र मंथन करून 14 रत्न बाहेर काढली, त्यांमध्ये त्यांना विनोदाचं रत्न कसं काय सापडलं नाही? जे देवादिकांना सापडलं नाही ते माणसाला मिळालं. संसारातल्या सर्व अनुभवांचं जो एकसारखं मंथन करत राहतो त्यालाच अखेर हे विनोदाचं रत्न सापडतं. विनोदाचं हे महत्त्व लोकांना जेव्हा कळेल तेव्हाच त्यांना समजेल की आपल्याला हसवणारा विनोदी लेखक हा वेड्या वाकड्या आणि वात्रट शब्दांच्या कोलांट्या उड्या मारणारा कोणीतरी उथळ आणि मूर्ख विदूषक नसून तो मानवजातीचा सर्वात मोठा उपकार करता आहे.
वा, आहा, खरोखर
क्या बात है, क्या बात.
वाचू आनंदे.
म्हणजे हा विनोद कुठेच उथळ होत नाही, तो निखळ होत राहतो.
खरं आहे म्हणजे आणि खूप अवघड आहे ना, निखळ
आणि हो हो हो, नक्कीच. आणि तुम्ही दोघंही म्हणजे
क्लीन क्लिअर विनोद करणं किती अवघड आहे.
खरंय खरंय खरंय. आणि विनोदाचं जे शास्त्र आहे ते किती सुंदर शब्दांमध्ये त्यांनी मांडलेलं आहे. म्हणजे असा जर शास्त्रोक्त विनोद झाला तर ते एक प्रभावी शस्त्र सुद्धा असू शकतं. आयुष्य जगण्यामध्ये एक प्रभावी शस्त्र कोणतं असेल तर विनोद हा एक महत्त्वाचा घटक आहे असं आचार्य अत्रे नेहमी म्हणायचे. आणि त्यांच्या लेखनामध्ये बऱ्याच वेळेला हे आलेलं आहे की विनोद हा एक प्रभावी घटक आहे आणि तो बदल घडवून आणू शकतो.
अगदीच
खरोखर. त्यामध्ये तू आत्ता म्हणजे या लेखामध्ये एक उल्लेख असा होता की जाणून बुजून केलेला किंवा खूप आटापिटा करून केलेला विनोद हा विनोद नव्हे. खरं तर परिस्थिती आणि स्वभावानुसार जो सहजपणे विनोद होतो तो खरा विनोद. आणि त्याचीच म्हणजे त्याचंच एक छानसं उदाहरण म्हणजे पुढचा लेख आहे की परिस्थिती आणि स्वभावामुळे एखादा विनोद कसा घडू शकतो आणि तो विनोद किती निखळ असू शकतो. <laughs> तर <laughs> म्हणजे गडकऱ्यांचं एकच प्याला अनेकांनी पाहिलं असेल, अनेकांनी अनुभवलं असेल आणि अनेकांनी केलं असेल, <laughs> पण तरी सुद्धा त्यामध्ये एक छानसा विनोद दडलेला होता जो परिस्थिती आणि स्वभावानुसार बाहेर आला पुढे काही काळाने.
केलं
<laughs> तर त्याची फार चर्चा मी करत नाही कारण तो विनोद तुम्हीच अनुभवा. आणि संजय दादा तुम्ही तो वाचाल.
सिंधूचा बाप.
गडकरींचं एकच प्याला नाटक अनेकदा वाचून आणि रंगभूमीवरचे त्याचे पुष्कळसे प्रयोग बघून मी एक मोठा शोध लावलाय.
हां.
हा शोध असा की एकच प्याला हे नाटक सिंधूची ट्रॅजेडी, सिंधूची ट्रॅजेडी आहे असं जे लोक समजतात ते बरोबर नाहीये.
हां.
खरं सांगायचं म्हणजे ती सिंधूच्या बापाची ट्रॅजेडी आहे.
<laughs>
सिंधूचे वडील हे 4 गिरण्यांचे मालक आहेत.
हां.
त्या अर्थी ते चांगले लक्षाधीश असले पाहिजेत हे सांगायला नकोच. एवढंच नव्हे तर कुबेराला कर्ज देण्याइतका धनवंत हा तुझा बाप आहे असं त्यांचं वर्णन तिसऱ्या अंकात त्यांचा मुलगा करतो.
हां.
त्यावरून त्यांच्याजवळ केवढी गडगंज संपत्ती असली पाहिजे याची कल्पना येते. तिसऱ्या अंकाच्या चौथ्या प्रवेशात फक्त एकदाच हा धनाढ्य म्हातारा प्रगट होतो आणि उभ्या प्रवेशात अवघं दीडच वाक्य तो बोलतो. सुधाकर सिंधूच्या गळ्यातलं मंगळसूत्र तोडायला तळीरामाला सांगतो. आपल्या मुलीचा तो अमानुष छळ पाहून 4 गिरण्यांचे मालक जे बाबासाहेब ते बिलकुल संतापत नाहीत. तेव्हा सुधाकर कडाडतो, तू कसा आलास घरात, चल माझ्या घरातून चालता हो, त्या थेरड्याला एक लात मार, चले जाओ तळीराम, लगाव लात एकेकाला. सिंधूच्या बापाची म्हणजे आपल्या सासऱ्याची मार लात थेरड्याला अशी पहिल्या छूट सुधाकर संभावना करतो. तरी देखील बाबासाहेब मान खाली घालून आपल्या दारुबाज जावयाच्या तोंडातून निघणारी सर्व मुक्ताफळं मुकाट्यानं सहन करतात. पद्माकर सिंधूला सांगतो, या घरात पाणी प्यायला सुद्धा तू राहू नकोस, पण सुधाकर तिला लात मारून ढकलून देतो. सिंधू कोलमडून खाली पडते. तरी 4 गिरण्यांचे मालक बाबासाहेब आपल्या गिरण्यांच्या धुराड्याप्रमाणे उभेच्या उभेच.
अरे.
सुधाकराने दिलेल्या शिव्या जणू काही अपुऱ्या पडल्या म्हणूनच की काय, सिंधूही त्यात थोडीशी भर घालते. बाबा, ज्या दिवशी माझं लग्न झालं त्याच दिवशी तुमची मुलगी घराला मेली. तेव्हा सुधाकर पुन्हा बाबासाहेबांच्या अंगावर कडाडतो, सिंधू हे हरामखोर येथे कशाला उभे राहिले, त्यांना हकलून दे. तेव्हा मग सिंधूलाही त्यांना स्पष्टपणे सांगायला लागतं, दादा बाबा ऐकलत ना, आल्या पावली आता बाहेर चला. तेव्हा मग ते दोघेही माना खाली घालून निघून जातात. म्हणूनच तर मी असं म्हणतो की एकच प्याला ही सिंधूची ट्रॅजेडी नसून सिंधूच्या बापाची ट्रॅजेडी आहे. 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट, आमच्या गावात एक नाटक मंडळी आली. एकच प्याला हा तिचा अगदी हातखंडा खेळ म्हणून त्या नाटकाचा पहिलाच प्रयोग आम्ही आमच्या नगरेश्वराच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी घेतला. जवळजवळ सगळं गाव नाटकाला लोटलं होतं. नाटकाचे पहिले 2 अंक व्यवस्थित रीतीने पार पडले. इतक्यात कंपनीचे मॅनेजर विंगमधून कावरे बावरे डोळे करून आणि जोर जोरात हात हलवून मला आतमध्ये बोलावते तसं दिसलं. विंचू चावल्यासारखा मी आत गेलो. माझा हात आपल्या दोन्ही हातात धरून मॅनेजर घाबऱ्या घाबऱ्या मला म्हणाले, अहो भानगड झाली, सिंधूच्या बापाचं काम करायला आमच्याजवळ माणूस नाही.
काय वाटेल ते करून आम्हाला एक माणूस द्या ह्या कामासाठी. पुढे मॅनेजर अजीजीने म्हणाले, फार नाही, अर्ध्या तासाचं काम आहे, फक्त बोलायचं काही नाहीये, दीडच वाक्य मुळात आम्ही तेही कापून टाकतो, नुसतं स्टेजवर जाऊन उभं राहायचं.
उभं राहायचं.
अहो हा काय संपला सुद्धा तिसरा प्रवेश. 10 मिनिटात मेकअप करून सिंधूच्या बापाला स्टेजवर हजर राहायला पाहिजे. अभावितपणे मी मागे वळून बघितलं. तो नगरेश्वराचे पुजारी भाऊभट ब्रह्मे मला अगदी खेटून उभे होते. त्यांना बघताच एकदम माझ्या डोक्यात उजेड पडला. त्यांच्या दंडाला धरून मी मॅनेजरना म्हणालो, चला ह्यांना करा सिंधूच्या बापाचा मेकअप. मी आणि मॅनेजरने त्यांना फरफटत रंगपटात नेऊन दाखल सुद्धा केलं. भाऊभट अंगाने चांगले उंचे पुरे, धाष्टपुष्ट होते आणि वर्णाने निमगोरे होते. मॅनेजर मेकअपच्या माणसाला म्हणाला, यांना रंगवायची गरज नाही, फक्त मिशा थोड्या पांढऱ्या करून टाका म्हणजे झालं. पांढरा रंग घाईघाईने हातावर कालून भाऊभटांच्या मिशांना भराभर फासला. उरला सुरला रंग त्यांच्या घेऱ्याला आणि शेंडीला पुसून घेतला. पण भाऊभटांना कपडे काय द्यायचे हा सर्वात मोठा प्रश्न. मॅनेजर म्हणाले, भाऊभटांचं धोतर, उपरणं, पागोटं आहे तसं चालेल. संशय कल्लोळ नाटकाचा म्हणजे त्या कंपनीच्या दुसऱ्या नाटकातला फाल्गुनरावांचा काळा पारशी फॅशन कोट शिल्लक असल्याचे हुसेनने म्हणजे कपडेपट्याच्या माणसाने सांगितलं. पण भाऊभटांच्या अंगाला तो कोट काही येईना. भाऊभटांचे तुंदिल उदर त्यातून प्रकट होऊ लागले.
वा वा वा.
मॅनेजर भाऊभटांना म्हणाले, ते शाल जोडीसारखे तुमचं उपरणं पोटावरून खालच्या बाजूने पकडून घ्या म्हणजे झालं. इतक्यात रामलाल आणि पद्माकर मागून धावत आले आणि भाऊभटांना म्हणाले, चला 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 चला, आला प्रवेश. या सर्व अग्निदिव्यातून जात असताना भाऊभट स्टेजवर जाण्याची गोष्ट निघताच भूत दिसल्याप्रमाणे एकदम थरथर कापायला लागले.
<laughs>
शेवटी माझ्या हातातला सोटा मी त्यांच्या हातात दिला आणि म्हणालो, या सोट्याचा आधार घेऊन तुम्ही स्टेजवर उभे राहा, थरथर कापलात तरी ते वार्धक्याला शोभून दिसेल.
<laughs> वा वा वा.
शोभून दिसेल म्हणे.
भीतीने पांढरा फटक पडलेला भाऊभटांचा चेहरा पांढऱ्या मिशांमुळे अधिकच पांढरा दिसत असल्याने त्यांचं पागोट अख्ख्या गावाच्या ओळखीचं असलं तरी भाऊभटांना कुणीच ओळखलं नव्हतं. स्टेजवर चाललेल्या भाषणांकडे माझंही लक्ष नव्हतं आणि भाऊभटांचंही लक्ष नव्हतं. पण सुधाकर जेव्हा तळीरामाला म्हणाला, लात मार त्या थेरड्याला, आणि तळीराम पाय उगारून भाऊभटांच्या रोखाने जसा चालत आला तसा भाऊभटांचा थरकाप आणि वार्धक्य चट सारे नाहीस झालं. त्यांनी दातोट खाऊन आणि हातातला सोटा उचलून अशा काही रागाने तळीरामाकडे पाहिलं की तळीरामाची दारू एकदम उतरली आणि तो मागच्या मागे कोलमडला.
थोड्या वेळाने जेव्हा सुधाकर रामलालच्या आणि पद्माकरच्या अंगावर धावून आला आणि थेरड्या चलाव असा सिंधूच्या बापाला म्हणाला, तेव्हा भाऊभटाने एकदम सिंहासारखी गर्जना केली, तू थेरडा, तुझा बाप थेरडा. प्रेक्षकांमधून टाळ्यांचा कडकडाट झाला आणि रंगमंचावरची सुधाकर, सिंधू, तळीराम, पद्माकर ही मंडळी घाबरून एकमेकांकडे बघायला लागली. नंतर सिंधूचं कशी या त्यजू पदाला हे गाणं सुरू झालं. ते भाऊभटांना फार आवडलं. ते एकसारखे माना डोलावू लागले, मधून मधून सोटा आपटून तालही धरायला लागले. गाणं संपताच सिंधूने सुधाकराच्या पायावर डोकं ठेवलं. तोच सुधाकराने तिला लात मारली. त्याबरोबर भाऊभट वाघासारखे पुढे धावले आणि त्यांनी सुधाकराची वर उचललेली तंगडी तशीच पकडून त्याला एकदम खालच्या खाली आदळले. प्रेक्षकांनी पुन्हा एकदा टाळ्यांचा कडकडाट केला. असला भयंकर सिंधूचा बाप सुधाकरनं आजपर्यंत कधीही पाहिला नव्हता. आता हा प्रवेश शेवटपर्यंत निर्धास्तपणे कसा पोचायचा? सुधाकर गर्भगळीत होऊन गेला. सिंधू, पद्माकर, तळीराम, रामलाल यांनाही स्टेजवरच्या संकटाची कल्पना आल्या वाचून राहिली नाही. शिवीगाळ केली की भाऊभट एकदम भडकतात, म्हणून सुधाकराने आपल्या मूळ भाषणातले हरामखोर आणि चोर हे शब्द देखील गाळून टाकले. नंतर मग सत्यवदे वचनाला नाथा हे सिंधूचं गाणं आलं. ते गाणं सुरू झालं. त्या गाण्याचा भाऊभटांच्या मनावर एवढा परिणाम झाला की त्यांच्या डोळ्यातून आपोआप पाण्याच्या धारा सुरू झाल्या. त्यापुढचे सिंधूचे सर्व संवाद ऐकून भाऊभट तर हुंकेच देऊ लागले. आणि बाबा, ज्या दिवशी माझं लग्न झालं त्याच दिवशी तुमची मुलगी घराला मेली, असं वाक्य जेव्हा बापाला उद्देशून ती म्हणाली तेव्हा भाऊभटांनी अक्षरशः हंबरडा फोडला आणि सिंधूला कडकडून मिठी मारली. गुदमरून सिंधूचे डोळे जवळजवळ पांढरे व्हायची वेळ आली. पूर्वीचं आपलं धोरण विसरून चुकून सुधाकर एकदम ओरडून गेला, सिंधू, हे हरामखोरे ते कशाला उभे, दे हाकलून सगळ्यांना. सुधाकरचे ते शब्द ऐकताच भाऊभटांचा अवतार एकदम बदलला. अनावर रागाने आपला सोटा परजीत सुधाकरच्या अंगावर ते धावून गेले. चांडाळा, माझ्या पोरीचा नाश करून उलट मला शिव्या देतोस? सुधाकर डोक्यावर हात ठेवून मटकन खाली बसला आणि मेलो मेलो असं ओरडला. भाऊभटाने त्याच्या डोक्यावर आपल्या सोट्याचा असा काही तडाखा मारला की मोठ्याने किंकाळी मारून सुधाकर स्टेजवर एकदम पालथा पडला आणि हात पाय पाखडू लागला. तळीराम पुढे धावला मदतीला. त्याच्या पाठीत भाऊभटाने असा काही एक टोला लागवला की तळीरामने स्टेजवरून प्रेक्षकांमध्येच उडी मारली. सुधाकर आणि तळीरामची झालेली ती अवस्था बघून रामलाल, पद्मकर आणि सिंधू सुद्धा मागच्या मागे पसार झाले. तेवढ्यात मॅनेजरने पडदा पाडला. बाहेर प्रेक्षक 5 मिनिटांपर्यंत एकसारखे टाळ्या आणि शिट्ट्या वाजवत होते.
सुधाकराला घाईघाईने सरकारी दवाखान्यात नेऊन पोचवण्यात आले. नाटक तिथेच संपलं, पण नाटक अपूर्ण झालं असं कोणालाच वाटलं नाही. भाऊभटांना मी नंतर विचारलं, काय केलं तुम्ही या भाऊभट? तेव्हा कसलाही पश्चाताप न झाल्याच्या स्वरात भाऊभट म्हणाले, मी सिंधूचा नाटकातला बाप होतो म्हणून एकाच टोल्यावर निभावलं. सिंधूचा खराखुरा बाप असतो ना तर त्या सुध्याला सोडला नसता आज.
अरे वा. <laughs>
अहो भाऊभट, पण गडकर यांनी आपल्या नाटकात सिंधूच्या बापाला तसा रंगवला नाहीये. मी त्यांना सांगायला लागलो. क्षणभर थांबून भाऊभट गंभीर स्वरांनी म्हणाले, असं का? तसं नसेल तर मग तुमच्या त्या गडकऱ्याला सिंधूचा बाप मुळे कळलाच नाही. विचारांती मलाही आता भाऊभटासारखंच वाटायला लागलंय. गडकऱ्यांनी सिंधूच्या बापाच्या बाबतीत फार अन्याय केलाय. म्हणूनच एकच प्याला ही सिंधूची ट्रॅजेडी नसून सिंधूच्या बापाची ट्रॅजेडी आहे असे मी आता म्हणू लागलेलो आहे.
वा.
क्या बात है.
<laughs>
Vachu Anande.
Light.
म्हणजे एकच प्यालाला आलेलं एक अनपेक्षित वळण <laughs> सिंधूच्या बापाच्या रूपात आपल्याला पाहायला, वाचायला मिळालं, ऐकायला मिळालं.
<laughs> हो म्हणजे <laughs>
आणि कितीतरी रंगभूमीवर अशा गमती जमती घडत असतात ना, म्हणजे प्रसंगानुरूप आपल्याला प्रसंग अवधान आपण म्हणतो ना, प्रसंगावधाने दाखवावं लागतं कलाकारांना.
अरे बापरे बापरे,
म्हणजे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांचे आपण 4 भाग केले तरी सुद्धा असं वाटतं की अजून बरंच राहिलेलं आहे,
काहीच नाही. शी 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 शी.
हो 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 हो.
अजून बरंच वाचायचंय आम्हाला, ऐकायचंय.
आत्ता कुठे नखानी जमीन उकरायला घेतल्यासारखं आहे.
आणि ते खरंय, खरंय. आणि
म्हणजे त्यांना जे जे काही येत होतं ते सगळं अ दर्जाचं किंवा त्याच्या वरचं होतं.
हो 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 हो
ते सगळ्याची यादी केली ना, आणि जर वरती आचार्य साहित्य सम्राट आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी हे केले असं जर लिहिलं नसतं आणि नुसतं राजकारणी होते, कवी होते, लेखक होते, अमुक होते, तमुक होते, हे होते, हे होते, तर कोणी विचारलं अच्छा हे किती
हो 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 हो
किती जणांचं आहे
माणसं मिळून हे केलं होतं? हं, तर एका माणसाने होणं शक्यच
हो, खरंय.
बरं.
नाही. 5 जण होते
आणि सगळ्या क्षेत्रात
पण ते
का 6 जण होते?
तुम्ही म्हणलात तसं सगळ्या क्षेत्रात प्रावीण्य म्हणजे.
सगळ्या क्षेत्रात प्रावीण्य खरोखर. आणि म्हणून मला असं या भागाची सांगता करताना मुद्दामून श्रोत्यांना हे सांगायचंय की या 4 भागांमध्ये आम्ही अशा साहित्य सम्राटांना त्यांचं साहित्य जमवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. मात्र आता ती धुरा तुमच्या खांद्यावर देऊन आम्ही फक्त एवढीच विनंती करतोय की तुम्ही पुस्तक आणा, वाचा, ते लेख वाचा, त्यातनं समृद्ध व्हा आणि खरोखर आपल्याकडची जी समृद्ध वैभवशाली अशी वाचन परंपरा आहे ती पुढच्या पिढीकडे अशी हस्तांतरित करा किंवा सुपूर्द करा. तर याच नोटवर या भागाची सांगता करूया. या चारही भागांमध्ये तुम्ही एका थोर साहित्यिकांचं अभिवाचन करण्यासाठी, त्यांच्या लेखणीचं अभिवाचन करण्यासाठी आमच्याबरोबर सहभागी झालात, त्याबद्दल आपल्या दोघांचेही पुनश्च आभार. आणि पुन्हा नक्कीच भेटूया आपण पुढच्या काही भागांमध्ये. मात्र तेव्हा जोडीला असतील वेगळे साहित्यिक, वेगळे कलाकार आमच्या जोडीला असतील. पण धन्यवाद तुमच्या दोघांचेही.
धन्यवाद.